Sairam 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 Sairam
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 Sairam Sairam Sairam Sairam.
एकदा धनत्रयोदशीच्या दिवशी बाबा धुनीजवळ बसून लाकडे जाळीत होते. समय धन तेरस दिवाळी, बाबा होते धुनीजवळी. प्रखर तेवली होती धुनी, निजहस्त त्यात खुपसुनी, वाचविली लोहाराची तान्हुली. त्या दिवशी बाबा धुनीजवळ लाकडे जाळीत असताना अचानकपणे दोन्ही हात आपल्या जळत्या धुनीत खुपसले. पण एका सेवकाचं लक्ष जातात बाबांना मागे खेचलं, पण तोवर बाबांचे हात मात्र भाजले होते. सेवक रडू लागला, बाबा का केलं तसं? त्यावर बाबा म्हणाले, एका लोहाराची पत्नी आपल्या लहानग्या मुलीला कडेवर घेऊन भाता फुंकीत होती, पण तिचं दुर्लक्ष होता ती सरळ लहानगी आगीत पडली आणि तिला काढायला गेलो आणि माझे हात भाजले. हात भाजले ते भाजले, पण पोरीचं प्राण तरी वाचले.
Sairam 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 Sairam.
Madhavrao डॉक्टरांना घेऊन आले, पण बाबांनी डॉक्टरी उपचार नाकारले. भागोजी शिंद्याने तूप चोळून पट्ट्या बांधून बाबांचा हात लवकर बरा केला. पूर्वजन्मीचा महापापिष्ट, सर्वांगी भरले रक्तकुष्ठ, भागोजी शिंद्या महाव्याधिष्ट, परिभक्त वरिष्ठ बाबांचा. झडली बोटे दुर्गंधी सर्वांग ओखटे, ऐसे जयाचे दुर्भाग्य मोठे, भाग्य चोखटे सेवा सुखे. बाबांच्या मनात सर्वांबद्दल आत्मीयता होती, सहानुभूती होती. या भागोजी शिंद्याला महाव्याधीनं ग्रासलं होतं. हातापायाची बोटं झडली होती, सर्वांगाला दुर्गंधी मारायची. पण बाबा लेंडी बागेकडे निघाले की डोक्यावर छत्र धरण्याचं भाग्यही भागोजीला लाभलं होतं.
Sairam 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 Sairam.
हो, शिर्डीत एकदा प्लेगाची साथ आली होती. त्याचवेळी शिर्डीत बाबांच्या दर्शनास दादासाहेब खापर्डे आले होते. सर्व कुटुंबासहित आलेले दादासाहेब, त्यांचा लहान मुलगा त्या प्लेगाच्या साथीत सापडला. तो तापाने फणफणला. दादांची पत्नी घाबरली आणि घरी जाण्यासाठी खापर्डे कुटुंबीय बाबांची परवानगी घेण्यासाठी मशिदीत आले. बाबा नुकतेच लेंडी बागेतून परतत होते.
तेव्हा दादांची पत्नी म्हणाली, बाबा माझा लहान मुलगा तापाने फणफणतोय, आम्हाला घरी जाण्यास परवानगी द्यावी. तेव्हा बाबांनी आपली कफनी कमरेपर्यंत उचलून आपल्या जांघेतील कोंबडीच्या अंड्यावर 4 गाठी दाखवल्या. ते म्हणाले, आम्हास तुमची काळजी आहे म्हणूनच हे सारं भोगावं लागत आहे, भिवू नका. ते दृश्य पाहून सर्वांच्या डोळ्यात पाणी आले. बाबा त्रिकालदर्शी होते, अंतर्ज्ञानी होते, योगाऐश्वर्य संपन्न होते. सर्व प्रकारच्या सिद्धी त्यांच्या सन्मुख हात जोडून उभ्या असायच्या. पण आत्मानंदात रमलेल्या बाबांना फकीरीच बरी वाटायची. त्यांच्या एका कृपा कटाक्षातच रंकाला राव करण्याचं असामान्य सामर्थ्य होतं. पण तरी स्वतः मात्र काखेत झोळी, हातात टमरेल घेऊन भिक्षा मागायला जायचे. मनात येईल त्याच्या घरी भिक्षा मागायचे. त्यांच्या दरवाजात उभे राहत आणि म्हणत, पोरी आण ग चतकोर भाकरी. मग देणाऱ्याच्या इच्छेने जे प्राप्त होईल तेवढेच ते घेऊन निघायचे. ते भिक्षा घेऊन आले की मशिदीत गोरगरिबांसहित सगळ्यांना वाटायचे. पशु पक्षी त्या भिक्षेत तृप्त व्हायचे.
Sairam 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 Sairam
बाबांची कलंदर वृत्ती बघून काही लोक वेडा फकीर म्हणायचे. आरंभी हा वेडा फकीर, येची नामे जनाम शुहूर, तुकडे मागुनी भरी जो उदर, कैसा बडीवार त्याचा. होते काही भाग्यवंत ते त्या महंत मानित. काही मंडळी होती त्यांचा अधिकार जाणत होती. त्यात तात्या कोतेंची आई बायजाबाई बाबांना देव मानायची. दुपारच्या वेळी भर उन्हात ती टोपलीत भाजी भाकर घेऊन रानावनात हिंडायची, बाबांना हुडकून काढायची आणि प्रेमानं भाजी भाकर खाऊ घालायची. पुढे बायजाबाईच्या मुलाने तात्याने हा नित्यनेम चालवला. तात्या आणि म्हाळसापतींवर बाबांचं अपरंपार प्रेम होतं. तात्या जवळजवळ 14 वर्ष बाबांसोबत मशिदीत झोपायचे, पण पुढे संसारात पडल्यावर ते घरीच राहू लागले. धन्य ते भक्त भाग्यवंत की साईबाबांचा प्रत्यक्ष सहवास लाभला.
Sairam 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 Sairam
Sairam Sairam Sairam Sairam
Sairam Sairam Sairam Sairam
Sairam Sairam Sairam Sairam
Sairam Sairam Sairam Sairam
Sairam Sairam Sairam Sairam
Sairam Ram Sai Ram Sai Ram Sai Ram
Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram
Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram
Dattaguru Sai Ram Sai Ram
Dattaguru Sai Ram Sai Ram
Datt Rajguru Sai Ram Sai Ram
Datt Rajguru Sai Ram Sai Ram
Swami Samarth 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 Sai Ram Sai Ram
Vitthal Vitthal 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 Sai Ram Sai Ram
Jai Gajanan Sai Ram Sai Ram
Jai Gajanan Sai Ram Sai Ram
Jai Gajanana Sai Ram Sai Ram
Jai Gajanan Sai Ram Sai Ram
Jai Shivshankar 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 Sai Ram Sai Ram
भक्तजनांचे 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 Sai Ram Sai Ram
दिनदुबळ्यांचे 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 Sai Ram Sai Ram
Sai Ram Sai Ram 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 Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.